तर नमस्कार मित्रांनो, तर आज 2024 नंतर सर्व मित्रांचं गेट टुगेदर झालं. आज आम्ही या इथे मस्त छानपैकी एका हॉटेलवर कार्यक्रम ठेवला होता. तर सर्व कार्यक्रम वगैरे झाला. तर आमचे शिक्षक आहे, घेर सर आहे, त्याच्यानंतर देशमुख सर आहे, म्हस्के सर आहे, यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलं आणि हे आवर्जून आमच्या विनंतीला मान देऊन हे हजर राहिले. तर मी सरांचे सर्व मित्रांच्या वतीने, सर्व नाही, सर्वां मित्रांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
स्टेअरिंग घेऊन असं जरा स्टेअरिंग असं.
आणि खूप छान त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. सर्व मित्र वगैरे हजर राहिले आणि खूप छान झालं, छान सारखं त्यांनी मार्गदर्शन केलं. आमच्या मित्रांनी पण त्यांच्या म्हणजे त्यांच्या मनामध्ये ज्या भावना होत्या त्या भाषणाद्वारे व्यक्त केल्या की बा मित्र का असावे, एक संघटन का असावं, संघटित का यावं, संघटनाचे फायदे कोणते आहे. आणि सर्व मित्र खूप दूरदूरचे आहे तरी ते एकत्रित आले आणि एका ठिकाणी खूप छान कार्यक्रम केला. सरांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि सरांचे मार्गदर्शन नेहमी आम्हाला असेच मिळत राहो, अशी मी सर्व मित्रांच्या वतीने आणि म्हणजे त्यांना एक रिक्वेस्ट करतो की सर, नेहमी आम्हाला असंच मार्गदर्शन, शाळेतसुद्धा तुम्ही मार्गदर्शन केलं, यानंतरसुद्धा आम्हाला असंच मार्गदर्शन करावं, एवढेच बोलतो आणि सर्व सरांचे आणि मित्रांचे या ठिकाणी धन्यवाद मानतो. तर मित्रांनो, तुम्ही पण असे एकत्र या, असे कार्यक्रम वगैरे करा आणि संघटित राहा आणि संघटित राहा, त्याच्यामुळं बरेचसे समस्या या आपल्या सुटतात. तर या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच बोलतो. तर जय हिंद मित्रांनो. तर आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा.